जामखेड शहरासह तालुक्यातील खर्डा, रणगाव, जवळा, नान्नज, धनेगाव आणि पिंपरखेड या ठिकाणी रमजान ईद मोठ्या उत्साहात आणि शांततेच्या वातावरणात साजरी करण्यात आली. विविध ठिकाणी ईदगाह मैदानावर मुस्लिम बांधवांनी एकत्र येत सामूहिक नमाज अदा केला आणि सर्वांसाठी सुखशांतीची प्रार्थना केली. सकाळी नऊ वाजता झालेल्या मुख्य नमाज पठणाला हजारोंच्या संख्येनं मुस्लिम समाज बांधव उपस्थित होते. सर्व मुस्लिम बांधवांना मौलाना मुफ्ती अफजल कासमी यांनी नमाजाचं पठण केलं. या पवित्र प्रसंगी त्यांनी विश्वशांती, बंधुता आणि माणुसकीसाठी प्रार्थना केली. समाजात संवाद ब- वाढावा आणि प्रेम, सेवाभाव बळकट व्हावं यासाठी मौलाना मुफ्ती अफजल कासमी यांनी नमाज अदा करून अल्लाहकडे प्रार्थना केली. नमाज पठणानंतर ईदच्या शुभेच्छा देण्यासाठी आमदार रोहित पवार, तहसीलदार गणेश माळी, पोलीस निरीक्षक महेश पाटील, भाजपचे ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर राळेभात, मुस्लिम पंच कमिटी अध्यक्ष अझहरभाई काझी, राजेंद्र कोठारी, नगरसेवक अमित चिंतामणी, मोहन पवार, शामीरभाई सय्यद, अमित जाधव, प्रकाश सदाफुले, प्राध्यापक लक्ष्मण ढेपे, वंचित बहुजन आघाडीचे राज्य प्रवक्ते ॲडव्होकेट अरुण जाधव, शिवसेना तालुका प्रमुख कैलास माने, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे तालुका अध्यक्ष महेश निमोणकर, भाजप शहराध्यक्ष पवन राळेभात, शेरखान पठाण, ॲडव्होकेट शमा हाजी कादर, ॲडव्होकेट एजाज पठाण, वाजिद पठाण, गफ्फारभाई सय्यद, मंजूरभाई सय्यद, हबीब मास्टर, उमर कुरेशी, हाजी जावेद सय्यद, वसीम कुरेशी, मुख्तार सय्यद, जमीर सय्यद, इस्माईल सय्यद, मंगेश आजबे, काँग्रेसचे राहुल उगले, वसीम सय्यद, आबेद खान, जुबेदभाई शेख, शहाजी राळेभात, प्रशांत राळेभात, प्रदीप टापरे, संपत राळेभात, मझहर काजी, आकाश बाफना, इम्रान कुरेशी, ॲडव्होकेट अल्ताफ शेख हे मान्यवर यावेळेस उपस्थित होते. प्रतिनिधी नासिर फटांसह पत्रकार अशोक निमणकर, जामखेड.
आज जामखेड शहरामध्ये असणारे व या परिसरातले सर्व मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी, ईदच्या शुभेच्छा देण्यासाठी मी असेल व सर्व पदाधिकारी इथं उपस्थित आहोत. मोठ्या संख्येने सर्व मुस्लिम बांधव एकत्रित येऊन इथं त्यांनी प्रार्थना केली आणि प्रार्थनेच्या माध्यमातून या देशामध्ये शांतता असावी, सर्वसामान्य लोकांचं हित मनामध्ये ठेवून सगळ्यांनीच काम करावं असं त्यांच्या धार्मिक गुरूंनी या ठिकाणी सांगितलं. आणि हाच संदेश अतिशय महत्त्वाचा आहे, कारण शेवटी सगळ्यांना हाताला काम, पोटाला अन्न आणि कुटुंबाची जबाबदारी ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या असताना दुसऱ्या काही गोष्टी होऊ नये याची दक्षता सर्वच जण घेत असतात. आणि इथं तुम्ही जर बघितले तर सर्व धर्माचे, सर्व जाती धर्माचे लोक आपल्या मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी, फूल देण्यासाठी लहान मुलांपासून थोरांपर्यंत इथं उपस्थित आहेत आणि सगळ्यांना मनापासून मी सुद्धा शुभेच्छा देतो. येणारं वर्ष हे सगळ्यांना सुखाचं आणि समृद्धीचं अशी मी मनापासून प्रार्थना सुद्धा करतो.
रमजानच्या ईदच्या निमित्ताने नमाजानंतर आज या ठिकाणी ईद साजरी होत असताना सर्व मुस्लिम बांधव मोठ्या उत्साहात ईदचा सण साजरा करीत आहेत. खरं तर जेव्हा हृदयाला हृदय भेटतं त्यावेळेस माणसाच्या शरीरातून वेगळी ऊर्जा निर्माण होते आणि ते हृदयाला हृदय भेटण्याची ही वेळ आहे. आज जवळजवळ हजार मुस्लिम बांधवाच्या हृदयाला माझं हृदय भेटलेलं आहे आणि त्यातून शंभर टक्के पॉझिटिव्ह ऊर्जा माझ्यामध्ये तयार होते, सगळ्यामध्ये तयार होते. निश्चित ह्या हृदयाचं मिलन कायमस्वरूपी होत राहो म्हणून हा ईदचा हा कार्यक्रम, हा ईदचा सण मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. ईदच्या निमित्ताने सर्व मुस्लिम बांधवांना मी हार्दिक शुभेच्छा देतो.
शुभेच्छा.
पवित्र अशा रमजान महिन्यातील एकोणतीस उपवास झाल्याच्या नंतर आज सांगता ईदने ईद म्हणून या ठिकाणी संपन्न होत आहे. सर्व मुस्लिम बांधवांनी ईदगाह मैदानावर नमाज पठण केलं आणि ते नमाज पठण झाल्याच्या नंतर स सर्वांशी ईद मिलन या ठिकाणी संपन्न होत आहे. या निमित्ताने सर्व मुस्लिम बांधवांनी शहरातील प्रत्येक नागरिकांना या ठिकाणी ईद निमित्त शिरखुर्माचं निमंत्रण देखील दिलं आहे. त्याबद्दल समाज बांधवांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. सर्व मुस्लिम बांधवांना या ठिकाणी मनपूर्वक अशा शुभेच्छा.
मैदानामध्ये आज रमजान निमित्त नमाज अदा केलेली आहे. या रमजान निमित्त सर्व मुस्लिम बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्व मुस्लिम बांधवांनी सर्व मानवजातीसाठी, सौ सर्व सजीव सृष्टीसाठी ईश्वराला प्रार्थना केलेली आहे की सर्व समाज सुखी, आनंदी, भरभराटी राहो, समाजात सगळं सौख्य नांदो. आणि याच प्रकारे आम्ही प्रशासनाच्या वतीने सुद्धा सर्वांना शुभेच्छा देतो आणि प्रशासनाला असंच छान सहकार्य असावे अशा अपेक्षा बाळगतो.
रमज़ान का महीना मुबारक महीना, बहुत खुशी का महीना है. रमज़ान एक ऐसा महीना है कि जो छोटे मोटे गलती होती, जो होती, अल्लाह ताला सब माफ़ करते हैं. और आज सबसे बड़ा खुशी का दिन है और हमारे घर पर सब ईद ईद के लिए हिंदू भाई, मुस्लिम भाई सब आए हुए हैं. सबका बहुत तहे दिल से इस्तकबाल और सबको बहुत बहुत मुबारक. पहले भी बहुत तीस साल से इफ्तार पार्टी यहाँ पे चलती आ रही हुई है. हमारे बाप, हमारे अब्बा के पास से भी, दादा के पास से भी सब इफ्तार पार्टी चल रही हुई है. और मधुकर आबा राळेभात का जो उनके फैमिली है, उनके खानदान है, ये हमेशा इफ्तार पार्टी में और ईद के टाइम आते रहते हैं. हमेशा उन्होंने जातीय सलोखा रखा हुआ है सब मिलके और जातीय सलोखा रखा हुआ है. कभी हमने, उन्होंने हमेशा हमारे को सब दिए, लेकिन हमने अभी तक उनको कुछ नहीं दिए. इसके बाद हम उनको देना चाहते हैं और देंगे हम इंशाअल्लाह.
Audio Jungle.